नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ह्या मोठ्या आजीने आपल्या तेजसला ह्या मानसीचा वाढदिवस जो काही सेलिब्रेट करण्यासाठी परमिशन दिलेली असते, त्यामुळे आता तेजस खूपच खुश असतो. आणि तेजसने ह्या मोठ्या आजीकडून मला मानसीचा वाढदिवस आहे त्यामुळे आजच्या दिवस तरी माझ्या मानसीशी बोलू दे अशी परमिशन काढून घेतलेली असते. त्यामुळे आता मोठ्या आजीने ह्या तेजसला तुला जर वाढदिवस साजरा करायचा आहे तर मग तू संध्याकाळी जे काही औक्षण करायचं आहे त्यानंतर तू फक्त 5च मिनिटे ह्या मानसीशी बोलायचं आहे असं ह्या आपल्या तेजसला सांगितलेलं असतं. त्यामुळे तेजस आता ह्या मोठ्या आजींवर खूपच खुश झालेला असतो. मित्रांनो, ह्या तेजसला मानसीचा वाढदिवस जो आहे तो अगदी धूमधडाक्यामध्ये साजरा करायचा असतो. आता मला खरोखर मोठ्या आजीने जी काही परमिशन दिलेली आहे त्यामुळे खरोखर मला खूप आनंद झालेला आहे आणि नक्कीच मी हा वाढदिवस छान प्रकारे साजरा करणार आहे असं पण आता तेजस ह्या आपल्या मनाशी बोलतो आणि मोठ्या आजीवर खूपच खुश झालेला असतो. त्यानंतर आता इकडे घरामध्ये सुद्धा कुणालाच माहीत नसतं की ह्या मानसीचा वाढदिवस आहे म्हणून, कारण आता ह्या तेजसने सर्वांना सांगून ठेवलेलं असतं की आता मला जो काही मानसीचा वाढदिवस आहे तो अगदी छान प्रकारे सेलिब्रेट करायचा आहे, त्यामुळे मानसीला कुणी डायरेक्टली काही म्हणायचं नाही आहे असं पण इकडे हा तेजसने सर्वांना बजावून सांगितलेलं असतं. आणि त्याच वेळेस आता काही आपली मानसी छान तयार झालेली असते. मानसीला सुद्धा माहीत नसतं की आता आपला वाढदिवस घरामध्ये साजरा होणार आहे. इकडे तर तेजसने पूर्ण काही तयारी करून ठेवलेली असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता मानसीच्या मनामध्ये फक्त एवढंच व्रत असतं की आपण जे काही व्रत आहे हे व्रत आपल्याला पूर्ण करायचं आहे, ही जी काही परीक्षा आहे ती पास करून दाखवायची आहे, राहिलेली 4 मडकी जी आहे ती आपल्याला जिंकायची आहे असं ह्या मानसीच्या मनामध्ये विचार सुरू असतात. आणि मोठ्या आईने जी काही तुळस लावण्यासाठी हे आपल्या मानसीला मोठ्या आजीने सांगितलेलं असतं, परंतु त्याला जी गाई तुळशी मातीला लावण्यासाठी जी काही गावची माती आहे ती आणण्यासाठी सांगितलेलं असते. त्यामुळे आता मानसीने ह्या वाढदिवसाला एक निर्णय घेतलेला असतो की ह्या वाढदिवसाला आपण गावची जी काही माती आहे ती आणून आपल्याला नवीन तुळस लावायची आहे असं ह्या मानसीने आता ठरवलेलं असतं. आणि काही झालं तरी ह्या वाढदिवसाला ते करायचं म्हणजे करायचं असं पण इकडे या मानसीने ठरवलेलं असतं. आणि त्यानंतर मित्रांनो आता असं बघायला मिळतं की संपदाला माहीत असतं की आपल्या ह्या मानसीचा वाढदिवस आहे, तीसुद्धा छान तयार होऊन इकडे या आपल्या मानसीच्या तिथे आलेली असते. आणि आता ह्या वाढदिवसाला आता आपले बाबा नाही ते याचं दुःखही आपल्या मानसीच्या मनाला वाटत असतं, कारण आता खरोखर मानसीचा आपल्या बाबांमध्ये खूप जीव असतो आणि बाबांचासुद्धा तिच्यावर खूप जीव असतो. आणि अचानक बाबा असे निघून गेल्यामुळे मानसीला खूप वाईट वाटत असतं, कारण आज खूप दिवसांमधून मानसीला आपल्या बाबांची आठवण आलेली असते.
त्यामुळे आता मानसी खूपच टेन्शनमध्ये आलेली असते. मानसीला रडू आवरत नसतं. मानसीच्या डोळ्यातील पाण्याच्या धारा थांबत नसतात. जेव्हा संपदा तिथे आलेली असते, संपदाला बघून आता मानसीला काही करावं ते सुचत नसतं. आणि खरोखर आज बाबा जर असते तर माझा वाढदिवस किती छान साजरा झाला असता. बाबांचा माझ्यामध्ये किती जीव होता, बाबांची किती स्वप्न होती, हे सर्व आता मानसीला आठवत असतं आणि मानसीला त्यामुळे खूपच असं वाईट वाटत असतं. आणि खरोखर आज बाबा असते तर बाबांनी माझा वाढदिवस किती छान प्रकारे साजरा केला असता. बाबांचं जे स्वप्न होतं की मी तेजसशी लग्न करावं ते तर मी पूर्ण केलेलंच आहे आणि त्यामुळे बाबा किती खूप खुश होऊन माझ्या ह्या वाढदिवसाला आले असते, असं खूप काही मानसीला आठवत असतं आणि त्याचं मानसीला वाईट वाटत असतं. त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की सुनंदा आणि आपले जे तात्या असतात हे मनुताईवर म्हणजे ह्या आपल्या मानसीवर खूपच खुश असतात. तात्यांनी आणि ह्या सुनंदानी मानसीला ॲक्सेप्ट केलेलं असतं, कारण ही मानसी किती चांगली मुलगी आहे हे मानसीने सर्वांसमोर सिद्ध करून दाखवलेलं असतं. त्यामुळे आता दोघे या मानसीवर खूपच खुश असतात. दुसरीकडे आता आपली ही जी काही आबा असते, आबासुद्धा ह्या आपल्या वहिनींवर खूप खुश असते. परंतु आता आबाचं जे काही विनीतवर प्रेम असतं, आबाला वाटत असतं की माझं आणि विनीतचं लग्न व्हावं आणि विनीत हा मानसीच्याच मामीचा मुलगा असतो. त्यामुळे आता या मानसीने या विनीतला आणि या आबाला रूममध्ये पकडलेलं असतं. दोघांचं जे प्रेम एकमेकांवर आहे ते मानसीसमोर सत्य आलेलं असतं. तरी पण आता आबा ह्या मानसीला बोलते की खरोखर आता वहिनींचा जो काही वाढदिवस होणार आहे ह्या वाढदिवसाला तरी विनीत जर इथे आला तर माझी व विनीतची भेट होऊ शकते, असंही आबाचं पण एक स्वप्न असतं. दुसरीकडे आता जी काही ही मानसीची बहीण निधी असते, निधीचं पण ह्या विनीतवरच प्रेम असतं. निधीने ते विनीत माझं विनीतवर प्रेम आहे आणि तेजस भाऊजी तुम्ही आमचं लग्न करण्यासाठी मदत करा, तुम्ही आम्हाला हेल्प करा, असं सुद्धा या निधीने सर्व काही सत्य तेजसला सांगितलेलं असतं. आणि तेजसने सुद्धा निधीला शब्द दिलेला असतो की मी नक्कीच तुमच्या लग्नाला मदत करीन, तुमचं लग्न करण्यासाठी माझा मला सपोर्ट असेल, असा हे शब्द या तेजसने निधीला दिलेला असतो. परंतु आता इकडे निधीला माहीत नसतं की ह्या आपल्या विनीतचं आणि ह्या आबाचं एकमेकांवर प्रेम आहे आणि तेजसलाही त्यामधील काही सत्य माहीत नसतं. परंतु आता आबा ही या विनीतवर खूपच प्रेम करत असते. त्यामुळे आता आबा फक्त विनीतशी माझं लग्न कसं होतंय याचं स्वप्न बघत असते. दुसरीकडे आता घरामध्ये जो काही वाढदिवस या मानसीचा होणार असतो तो आता हा तेजस अगदी धुमधडाक्यात साजरा करणार असतो. इकडे संपदाने जी काही आपल्या संपतरावांची वीटभट्टी असते त्या वीटभट्टीच्या कमाईमधून या संपतरावांनी आपल्या संपदासाठी एक छान अशी सुंदर नथ पण विकत घेतलेली असते. परंतु आता कर्जाचा बोजा झाल्यामुळे ती जी काही नथ आहे ती गहाणसुद्धा संपतरावांनी ठेवलेली असते आणि ती संपदाने आता सोडून आणलेली असते. आणि जी काही ती नथ सोडून आणलेली असते ती संपदाने नथ आपल्या ह्या मानसीला दिलेली असते आणि मानसीला सांगितलेलं असतं की ही तुझ्या बाबांच्या कमाईमधील नथ आहे, त्यांनी माझ्यासाठी आणली होती आणि बघ ही नथ आज मी तुला घेऊन आलेले आहे, एक बाबांची आठवण म्हणून तुझ्याकडे राहू दे ही नथ. म्हणजे तू जेव्हा नाकामध्ये नथ घालशील तेव्हा तुला असं वाटतील की बाबा माझ्या आजूबाजूलाच आहेत आणि बाबांची एक आठवण म्हणून ही नथ तुझ्याजवळ राहू दे, असं या आपल्या संपदाचं एक स्वप्न असतं आणि ती नथ आता मानसीले संपदाने दिलेली असते, त्यामुळे आता मानसी खूपच खुश असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही जी काही आपली तात्या सुनंदा रूममध्ये असतात तेव्हा मात्र दोघेही चहा पित असतात. सुनंदाला आणि या आपल्या तात्यांना छान प्रकारे दुसऱ्या दिवशी आपल्या मानसीने छान प्रकारे चहा दिलेला असतो. दोघे खूप खुश असतात. त्यानंतर आता मानसी त्यांच्या दोघांच्या पायांचे दर्शन घेत असते. तर आता ही सुनंदा जी असते ती बोलते की काय गं, अगं मानसी, तुझा काही वाढदिवस आहे की काय, आज आमचं दर्शन घेते. आणि हे सर्व ऐकून आता सूरज असतो आणि आबा जी असते ती डोक्यालाच हात लावतात, कारण त्यांना माहीत असतं की वहिनींचा आज वाढदिवस आहे, परंतु दादा वहिनींना आज सरप्राईज देणार आहे आणि आई डायरेक्टली असं काय बोलते. पण इकडे या सूरजला आणि या आबाला वाटत असतं. दुसरीकडे आता ह्या दिनेशला सुद्धा या सुनंदाने सांगितलेलं असतं की संध्याकाळी आपल्या मानसीचा वाढदिवस आहे, थोडंसं लवकर ये. तेवढ्यामध्ये आता दिनेशला वाटतं की गायत्रीचा वाढदिवस अजून घरामध्ये कधीच साजरा झाला नाही आणि ही मुलगी आली नाही तर हिचा वाढदिवस साजरा होतोय असं पण ह्या आपल्या दिनेशला वाटतं. आणि दिनेश आपल्या आईला बोलून दाखवतो की आई, इतके दिवस झाले गायत्रीसुद्धा ह्या घरची एक सून आहे, मग मला एक म्हणायचं आई, तिचा वाढदिवस का कधी घरामध्ये साजरा झाला नाही गं, असं प्रश्न आता हा दिनेश आपल्या आईला बोलतो. त्यावेळेस आता तेजस लगेच बोलतो की अरे दादा, मला एक सांग, गायत्री वहिनी कशा आहेत, आहे का वाढदिवस साजरा करण्यासारख्या त्या? कायम त्यांना ह्या घरामध्ये नुसतं गेमा, हरलेले चेहरे असंच बघायचं असतं रे, मग त्यांचा वाढदिवस तरी कशासाठी साजरा करायचा, असं पण इकडे आता हा तेजस या दिनेशला बोलतो आणि त्याला गप्प बसवतो. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे जी मोठी बाई असते ती सुद्धा खूप खुश असते, कारण आता मोठ्या बाईला सुद्धा वाटत असतं की खरंच ही मुलगी खूप चांगली आहे आणि इतकी ही मुलगी चांगली आहे, खरंच ह्या आपल्या तेजसला चांगली एक मुलगी मिळालेली आहे, तिचं मन खूप चांगलं आहे. कारण आता खूप काही परीक्षा ह्या मानसीची मोठ्या बाईने कधीच घेतलेली असते. आता घरामध्ये जो काही वाढदिवस साजरा होणार असतो हे सर्व बघून आता घरातील सर्वजण खूपच खुश असतात, परंतु फक्त गायत्रीचा मात्र जळफळाट होणार असतो, कारण गायत्रीला फक्त ह्या प्रभूंच्या घरातील जे आनंदाचे क्षण असतात ते अजिबात आवडतच नसतात. तिला फक्त या घरामधील मला हरलेले चेहरे बघायचे, गेमा कशा करायच्या, प्लॅन कसे करायचे, एवढंच या गायत्रीला माहीत असतं. त्यामुळे आता जो काही तेजस धूमधडाक्यामध्ये या आपल्या मानसीचा वाढदिवस साजरा करणार असतो ते काही ह्या गायत्रीला आवडणार नसतं. तरी पण आता गायत्री काही बोलायला तिला जागा शिल्लक राहिलेली नसते, कारण मोठ्या बाईने सुद्धा तिची चांगलीच बोलती बंद केलेली असते. इकडे छान प्रकारे आपला हा तेजस एक मस्त असा केक घेऊन येतो आणि इतका काही छान केक असतो, सर्वजण खूप आनंदामध्ये असतात. आणि त्याचवेळेस आता तेजस तो केक घेऊन घरामध्ये येतो, सर्वजण आता एकमेकांशी बोलत असतात, एकमेकांशी हसत असतात. तेवढ्यामध्ये आता मानसी बोलते की नेमकं काय सुरू आहे मावशी, यांचं सर्वांचं काय खुनाखुनी चालली आहे. तेवढ्यामध्ये आता हा तेजस या मानसीकडे बघतो, तेव्हा मात्र आता ही मानसी जी असते ती थोडीशी हसते, परंतु आता ही जी काही आपली सुनंदा असते ती बोलते की अगं तुला माहीत नाही का आज काय आहे, आज तुझा वाढदिवस आहे असं पण इकडे आता ही सुनंदा आपली ह्या मानसीला सांगत असते. आणि त्याच वेळेस आता आपल्या ह्या तेजसने अगदी सुंदर प्रकारे तो जो काही केक आहे तो आणलेला असतो आणि इतका काही छान हा केक आणलेला असतो, त्यामुळे आता सर्वजण इतके खुश असतात. आणि त्याच वेळेस आता हा तेजस सर्वांसमोर या आपल्या मानसीला तो केक भरवत असतो आणि जेव्हा आता तो केक भरवतो तेव्हा मात्र मानसी खूप खुश असते आणि मानसी बोलते की खरोखर किती छान तुम्ही मला हे एक सरप्राईजच दिलं. त्यानंतर तेजस बोलतो की मानसी तुम्हाला हे सरप्राईज द्यायचंच होतं असं पण आता हा तेजस आपल्या मानसीला बोलत असतो. त्याच्या हाताने आता सर्वांसमोर तो केक भरवत असतो आणि हे सर्व बघून मानसी खूप खुश होत असते आणि गायत्रीचा मात्र खूप जळफळाट होत असतो. तर मित्रांनो बघूयात आपण नेमकं ह्या प्रभूंच्या घरी आता मानसीचा वाढदिवस कशा प्रकारे सेलिब्रेट होणार आणि नेमकं आता मोठी बाई ह्या गायत्रीला कसं गप्प करणार हे सर्व बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी.